नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश. अहमदपूर शहरासह तालुक्यात आनंद उत्सव साजरा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी भेट घेऊन जरांगे पाटील यांना स्वतःच्या हाताने मोसंबीचा ज्यूस देऊन उपोषण सोडविले आणि श्री जरांगे यांना सकल मराठा समाजासमोर राज्य शासनाने काढलेल्या अधिसूचनेची प्रत दिली व श्री जरांगे यांच्या कपाळाला गुलाल लावत मुख्यमंत्री यांनी त्यांचे अभिनंदन केले. ही माहिती अहमदपूर शहरात समजताच छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण करीत बँडच्या तालावर तरुणांनी फार मोठा आनंद उत्सव साजरा केला.
अरे, हमारा नेता कैसा हो? अरे, समाज का नेता कैसा हो?
तसेच अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातही सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवत मोठा आनंद उत्सव साजरा केला. तर शिरूर ताजबंद येथील काही सकल मराठा समाज बांधवांनी प्रत्यक्ष लढ्यात सहभागी होऊन ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा आनंद घेतला.
जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की!
एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.